बदलत्या काळानुसार पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण वाढलंय, पण भारतीय संस्कृती सर्वश्रेष्ठ आहे. ही संस्कृती आणि लोककलेचं जतन करण्याचं काम कोल्हापुरातील यशस्वी मंचच्या वतीनं होतंय, असे गौरवोद्गार Rotary Club of Kolhapur Midtown आणि bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी काढले. यशस्वी मंचच्या वतीनं आयोजित मंगळागौरी कार्यक्रमामध्ये त्या बोलत होत्या.
कोल्हापुरातील महिलांच्या कलागुणांना व्यासपीठ मिळावं, त्यांच्या व्यवसायाला जोड मिळावी यासाठी स्वप्नाली जगोजे आणि मोहिनी वणकुद्रे यांनी यशस्वी मंचची स्थापना केली आहे. मंगळवारी यशस्वी मंचच्या वतीनं मंगळागौर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik तसंच डॉक्टर अश्विनी कोकितकर, काजल सावंत, सुनीता सावंत यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते झालं. रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती mahadik यांचा स्वप्नाली जगोजे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. महिलांनी विविध क्षेत्रात भरारी घेत कौतुकास्पद कामगिरी केली आहे. या मंचच्या माध्यमातून महिलांनी मनोरंजनासह व्यावसायिक क्षेत्रातही उंच भरारी घ्यावी तसंच आपला सांस्कृतिक ठेवा जतन करावा असं आवाहन सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलंय. दरम्यान वर्षा शेटे आणि ग्रुपनं नृत्य सादर केलं, तर सौ अरुंधती mahadik, मोहिनी वणकुद्रे, दीपिका जाधव, स्वप्नाली जगोजे यांच्यासह महिलांनी झिम्मा फुगडीचा आनंद घेतला. यावेळी प्रियांशी बागडे या मुलीनं फॅन्सी ड्रेसचं सादरीकरण केलं. तसंच विविध स्पॉट गेमच्या माध्यमातून महिलांना बक्षिसं देण्यात आली.